चला, आज तर काय तेलच वरती काय?
नाही.
मग?
पुसून प्लेट लावते.
पुसून प्लेट लावते होय. काय बनवलंय आज?
चपाती चालली बनवायच्या.
चपात्या बनवायला चाललं तुम्ही?
आणि हरभऱ्याची भाजी, चण्याची भाजी.
होय. चण्याची भाजी.
गावरान चण्याची भाजी.
बघा मित्रांनो, आज 9:15 वाजता आमचा स्वयंपाक रेडी झालेला आहे.
लवकर झालाय.
हा, पाणी भरलं, स्वयंपाक झाला.
पाणी भरलं आज.
का झाला? काय?
लवकर उठले आज.
लवकर उठली का उठली? मला कारण म्हणजे आज कचरावाला येतो लवकर 7 वाजता आणि 9:15 वाजता नीताताईचा तुमच्या स्वयंपाक झालेला आहे.
काय नाही, कचरावाला येतो.
कारण काय तर नीताताईचा आहे आज बड्डे. नीताताईला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
आहे का नाही?
काय नाही, असं असू द्या. तुमच्या शुभेच्छा मला कायमस्वरूपी माझ्या पाठीशीच असतात.
हो.
काही विषयच नाही, आहे का नाही?
तुमच्या वतीने पण मी पण शुभेच्छा देतो, आहे का नाही? तुम्हाला पण द्या कमेंटमध्ये. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. या सगळ्यांनी मस्तपैकी छोल्याची भाजी, चण्याची भाजी आणि चपाती, गरमागरम चपाती खायला. आणि चहा प्यायला. आता चहा ठेवायचा आहे आता.
हा, आता चहा ठेवायचा आहे. चहा पण प्यायला या.
चला, असू द्या.
सकाळ सकाळ छोटासा.
काय होते ते बघूया संध्याकाळी आता.
हो.
बाय.